ऊर्ध्व भागातील धरणातून जायकवाडी प्रकल्पात मराठवाड्यासाठी सो सोडण्यात येणाऱ्या पाण्यात कपात करणारा कुटील आणि अन्यायकारक अहवाल स्वीकारण्याची कारवाई तातडीने थांबवण्यात यावी, अशी मागणी मराठवाडा जल समृद्धी प्रतिष्ठानच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
मराठवाडा मराठवाडा जलसमृद्धी प्रतिष्ठानने मुख्यमंत्री फडणवीस यांना पाठविलेल्या निवेदनात नमूद केले की, प्रकल्पाच्या ऊर्ध्व भागातून दुष्काळग्रस्त मराठवाड्याला पाणी सोडण्यात येते. ते अपुरे असल्याने पश्चिम वाहिनी नद्यांचे पाणी नदीजोड प्रकल्पाद्वारे मराठवाड्याला जोड देण्याची योजना सरकारने तयार केली आहे. असे असताना दुसरीकडे मात्र दु दुष्काळग्रस्त मराठवाड्याचे पाणी कपात करण्याचा कुटील आणि अन्यायकारक अहवाल गोदावरी अभ्यास गटाने शासनास सादर केला. नाशिक येथील मेरी संस्थेचे महासंचालक प्रमोद मंदाडे यांच्या अध्यक्षतेखाली समितीने हा अहवाल दिला. यात जायकवाडी, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यातील धा धरणांतून सोडण्यात येणाऱ्या पाण्याचे प्रमाण पासष्ट वरून सत्तावन्न टक्के करण्याची शिफारस करण्यात आली. या अहवालामुळे मराठवाड्यात तीव्र सं असंतोष आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhaji.